आम्हाला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं, म्हणजे प्रामाणिकपणे सांगतो, 20 वर्षापासून मनोहर मुंडे नावाचे माळकरी होते, ते मुलं, एक मुलगा पुण्याला, 3 मुलं तिथं आपली शेती करायला. आत्तापर्यंत 2003 पासून आत्ता 22 वर्षापर्यंत त्यांनी जे पिकवलं आहे ते आपण खातो. त्याचं 4 किलो वेट कमी झाले अण्णा वारल्यापासून. देशमुख कुटुंबीय जर जातीवाद करत असतं तर कमीत कमी ही घटना घडल्यावर तरी कुठंतरी दिसलं असतं की ह्यांनी कोणीतरी त्यांनी जातीवाद केला किंवा आपण. त्रास जास्त होतोय कशाचा, की एका दलित बांधवाला वाचवायला गेलेला भाऊ आपला आणि तिथं जात नाही बघितली. आपला 22 वर्षापासून वंजारी समाजाचा जो आमचा माणूस आहे, दुसरी पिढी आमची संपत आली. एक माझ्या मामाची पिढी होती, ते वारले बटेदार मागण्यामध्ये, दादा मनोहर दादा. म्हणजे इतकं करत असताना खरी मानसिकता ह्यांची तपासायची होती. ह्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. हे ज्या ऑफिसमध्ये बसायचे, हे ज्या ह्यांच्यासोबत ज्यांचे फोटो आहेत, त्या लोकांनी ह्यांची मानसिकता जर तपासली असती महाराज, तर समाजात अशा गोष्टी घडल्या नसत्या.
आपण तुम्हाला आवाज गेला नसेल तर सांगू इच्छितो, पहिल्यापासून भगवान बाबाला मानणारं कुटुंब आहे आणि संतोष अण्णाची शेती करत होता. जातीय सलोखा पहिल्यापासून त्या गावामध्ये होता. ते आज ते आम्ही यापूर्वी ते किती वेळा गडावर आलेले आहेत, त्यांनी ते मोबाईलमध्ये फोटो भगवानगडाचेच आहेत. भगवानगड त्यांच्या कायम पाठीशी राहील हे माझं आजची गोष्ट. बाकी मग आम्ही बोलून घेतोय.
हां, अजून एक बोलतो, हे जे गुन्हे आहेत 40-50 ह्या आरोपीवर सगळ्या, ह्याच्या अपोजला हे साहेब, हे तुमच्या पोलीस प्रशासनानं प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन यांनी हे प्रमाणपत्र आपल्याला दिलेलं आहे. अख्ख्या गावाचे पण गुन्हे ह्याच्या अर्धे पण नाहीत किंवा किरकोळ आहेत, शेतीचा वाद म्हणजे कुठंतरी काहीतरी थोडीफार किरकोळ, ह्याचं प्रमाणपत्र पोलीस प्रशासनानं दिलेलं आहे, ह्या डिपार्टमेंटनं दिलेलं आहे मसाजोगला, आणि गावाला एकूण या माध्यमातूनच मिळालेले आहेत सगळे. म्हणजे हे पण खूप महत्त्वाचा विषय आहे. कुठली ती नाही त्या लोकांचा आपल्याला कधी संबंध, फक्त एकदा विचार करायला पाहिजे होता किंवा इतका 15 वर्ष सरपंच राहणाऱ्या माणसाला एकदा भेट. मला मी ती इथं मुद्दा म्हणून काही राजकीय गोष्टी बोललो नाही. त्याचं कारण काय की हा गोष्टी बोलायचा किंवा मला हे सुद्धा त्रास व्हायला ह्या आरोपीबद्दल सुद्धा ह्या गादीवर बोलायचा, कारण काय आलेलं काम आहे महाराज. ह्यांचे ह्या कागदामागचे कामं जर सगळे तुम्ही शोधले किंवा आम्ही सांगितले दुसऱ्या ठिकाणी, इथं नको, ही बाबाची म्हणजे बाबाचं ठिकाण आहे, इथं ह्यांच्यावर सुद्धा बोललो एवढं तर, कारण इथं फक्त चांगल्या कामचं म्हणजे शिदोरी घेऊन जाऊ शकतो आपण. मागच्या वेळेस तुमची भेट झाली नव्हती, आम्ही आलो होतो, दर्शन घेतलं, थांबलो. आणि मला एकच उद्देश म्हणायचा की ह्यांची मानसिकता जर तपासली,
आरोपींना आम्हाला नाही, आरोपीला आम्ही पाठीशी घालत नाही.
आम्ही
<clears throat> भगवान बाबाच्या गादीवर बसून आम्ही शब्द देतो तुम्हाला, आरोपीच्या पगड नाहीत, संतोष देशमुखच्या पाठीमागे आपला गड राहणार आहे. तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही गडाचेच आहेत. कुठेतरी हा जो जातीय रंग दिलेला आहे तो आपण जर प्रेसला सांगितलं की हा
नाही, मी सांगतो त्याच्यावर, म्हणजे मला आदरपूर्वक मी सांगतो, इथं जातीचा रंग कोण दिलाय ना, हे सगळ्यांना लक्षपूर्वक ऐका.
बोला ना.
ज्याला हे आरोपीची बाजू घ्यायची ज्याला ह्याची त्यालाच फक्त जातीवादाचा अंश यायला आहे. बोलय दीपक काका आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. 1000 मुलींच्या पुढे तिथं सांभाळ करतात. दत्ताभाऊ आहे ते HIV ग्रस्त शेकड्यावर मुलं तिथं सांभाळतात. विधवा महिला तिथं ज्या म्हणजे त्यांना कुणी आसरा देत नाही, कुणी नाही, त्यांना सांभाळतात. म्हणून या आडून जर कुणी करत असेल जातीवादी, त्यांना तिथं तुम्ही लगेच सांगा की तुम्ही ह्याची बाजू घ्यायचं काही कारण नाही. त्या गोष्टी हे सगळं पुढं पुढं जात असताना त्यासुद्धा आमच्याकडे आलेल्या आहेत, पण आम्ही शहानिशा करणं उचित नाही.
बोला.